अठराशे स्क्वेअर फीटचं जे बांधकाम आहे ना, आतापर्यंत जर तुमच्या खिडक्या झालेल्या आहेत तरी तुम्हाला सतरा लाखापर्यंत खर्च झालेला आहे. म्हणजे तरी खूप विशेष गोष्ट बघितली, इथं महाराजांची एक फ्रेम यांनी या ठिकाणी बसवली पोर्च मध्ये.
हो, सतरा लाख. अं, महाराजांचे शिवभक्त आहेत आम्ही आणि त्यांचा आदर करतो.
ओके, बरोबर.
आज त्यांच्यामुळेच हे सर्व वास्तू वगैरे उभी राहिलेली आहेत. घर केलं आणि अं, पूजेसाठी पण असे दोघं तिघ जण बसले पाहिजे, दोघं जण कमीत कमी बसले पाहिजे.
आरामात. हा
ते सगळे सर्व व्यक्ती एका ठिकाणी बसून जेवतात एकत्र.
हा बरोबर
समजा किचन जर छोटा असेल तर दोन व्यक्ती तिकडं, दोन इकडं असं बसतात. तसं किचन मोठा ठेवला.
बरोबर. हम्म, हम्म.
नमस्कार मित्रांनो, आज रियालिटी एक्सपर्टची टीम आलेली आहे अशा एका ठिकाणी बंगल्याचा रिव्ह्यू करण्यासाठी, जे आहे शिर्डी विमानतळापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे, केलवड म्हणून गाव आहे. आणि माझ्यासोबत आहे इंजिनियर देवीचंद, मी इंजिनियर सचिन आणि माझ्यासोबत आहे ठोंबरे सर. तर मित्रांनो, हा ग्राउंड रियालिटी रिपोर्ट आपण एक तीस गुंठे यात जो प्लॉट टीमने डेव्हलप केलेला आहे, दोन बंगले बनवलेले, त्यांच्या एका बंगल्याचा आपण रिव्ह्यू करणार आहोत.
समोरच्या बाजूला रोड आहे आणि हे पूर्ण या ठिकाणी कंपाऊंड या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे आणि गेटेड कंपाऊंड केलेलं आहे. तर हा किती गुंठ्याचा प्लॉट होता?
पंधरा म्हणजे तीस गुंठ्याचा आहे टोटल.
ते ओके, तीस गुंठ्याचा.
हा,
आणि कधी तुम्ही डेव्हलप केला, चालू केला?
तो दोन हजार एकोणावीसला घेतला आपण.
हा,
त्याला अं, तार कंपाऊंड केलं पहिलं आणि नंतर मग आपण झाडं बसवले त्यात.
ओके. आणि हा जो रोड आहे खूप म्हणजे कोणता रोड आहे? मोठा रोड आहे भरपूर.
हा रोड पुन्हा शिर्डी मोठा रोड होतोय, हायवे कॉन्क्रीट रोड होतोय.
ओके. हा, किती मीटरचा आहे?
तो अठरा मीटरचा आहे टोटल.
ओके, चला आता बघूया, आम्हाला दाखवा तुम्ही कसं.
असंच म्हणजे सत्तर टक्क्याच्या याच्यात आलेलं आहे घर आणि त्या पद्धतीने आपल्या पद्धतीने चालू आहे.
हा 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 ओके, म्हणजे तुम्हाला जे पाहिजे होते तुम्ही करताय.
म्हणजे प्लॅननुसार, हो प्लॅननुसार कुठं चूक झाली त्यांची इंजिनियर साहेबांची तर ते आपण सांगितलं त्यांना, ते पुन्हा सुधारून त्यांनी दिलेलं आहे सर्व काम.
ओके, कधी कधी हम्म.
पायऱ्या मोठ्या बनवल्या आपण त्याच्या, हो आर सी सी मध्ये.
ओके, आरसीसी मध्येच बनवले.
आणि कडेने कुंड्या ठेवायच्या याच्यावरती, याच्या शोच्या कुंड्या झाडांच्या.
ओके. हम्म, हम्म.
आणि इथं रेलिंग आहे.
ओके,
साईज ही पोर्चची साईज आहे बा पंधरा बाय दहा.
ओके.
जास्त मोठा नाही केला पोर्च, कारण पोर्चमध्ये शक्यतो कोणी बसत नाही.
हम्म. हा, कारण तुमचं पुढं प्लॉट पण मोठा आहे भरपूर ना, आणि ती पुढे जागा पण आहे, तर तुम्ही पुढं फ्युचर मध्ये शेड वगैरे ते पण डेव्हलप करू शकता तुम्हाला जसं करायचं.
हा, आणि
आणि एक विशेष गोष्ट बघितली, इथं महाराजांची एक फ्रेम यांनी या ठिकाणी बसवली पोर्च मध्ये. अतिशय म्हणजे युनिक गोष्ट आहे आणि एक प्रथमदर्शी ज्यावेळेस आपण आल्यानंतर ही प्रथमदर्शी तुम्हाला गोष्ट दिसते. याच्या मागचा काय उद्देश होता तुमचा?
महाराजांचे शिवभक्त आहेत आम्ही आणि त्यांचा आदर करतो.
ओके, बरोबर.
आज त्यांच्यामुळेच हे सर्व वास्तू वगैरे उभी राहिलेली आहेत, म्हणून आपण त्यांना मान पहिला दिलेला आहे.
बरोबर. चांगली गोष्ट आहे आणि खूप आनंद झाला. ऍक्च्युअली आम्ही खूप सारे आतापर्यंत खूप सारे घर रिव्ह्यू केले, खूप सारे बंगले बघितले, पण अशा युनिक गोष्ट बघितल्यानंतर आम्हाला पण आनंद होतो की अशा ठिकाणी आपण आलो आणि दर्शकांना पण आमच्या नक्कीच आवडेल की जी गोष्ट ते तुम्ही जी केली. आणि
काय प्लॅनिंग आहे इथं?
पीओपी पीओपी करायची आहे ते. हा,
आहे.
ही चौकट पण जाणून म्हणून तुम्ही मोठी घेतली सारखी वाटते मला.
हा, चौकट पण मोठी आहे, म्हणजे एखादी मोठी वस्तू जर आणली आपण तर ती याच्यातून बसली पाहिजे.
हा, साईज काय याची?
साईज याची चार बाय सात आहे.
ओके, म्हणजे भरपूर मोठी सागवान आहे ना, प्युअर सागवान.
हो, सागवान आहे, प्युअर. हा हॉल आहे.
सांगा. हा.
हॉल अठरा बाय बारा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हॉल मोठा घेतला मुद्दाम, कारण हॉलमध्ये शक्यतो आपले जास्त गेस्ट बसतात म्हणून हॉल मोठा घेतला.
हम्म. नाही, बरोबर आहे ना. आणि
फर्निचरला पण जागा भेटते.
फर्निचरला पण जागा भेटते आणि थोडं वातावरण पण असं एकदम मोकळं फ्रेश असतं.
म्हणजे प्युअर
पीओपीचं बऱ्यापैकी झालं, सीट वगैरे लावायचे राहिले फक्त,
आता शीटचं काम बाकी आहे, एक इलेक्ट्रिक फिटिंग पण तुमची बऱ्यापैकी झाली जवळजवळ.
झालेले आहे.
आणि हे प्लास्टर तुम्ही रफ प्लास्टर केले, याच्या मागचा काय उद्देश होता?
प्लास्टर याच्यात वॉलपुट्टी लावणार आहे. ते चुना लावला तर ते कलर पोपडे धरतो, निघतो, थोडा साधाळला तर कलर निघून जातो.
हम्म.
म्हणून याच्यावरती वॉलपुट्टी लावून कलर लावायचा, जेणेकरून त्याला फिनिशिंग पण आली पाहिजे कलरला, म्हणून ते प्लास्टर रब केलं.
हम्म. बरोबर. आणि हा बरोबर आहे. ऍक्च्युली याच्यावरती जर वॉलपट्टी केली ना, ऍक्च्युली मध्ये काय होतं की जी फिनिशिंग जी येते ना वॉलला, शाईन ती याच्यावरती जास्त मिळते. आणि तुम्ही आपलं रेग्युलर चुन्याचा आपण जे सल्ला मारतो किंवा ती प्लास्टर जे करतो ना, त्याच्यामध्ये खालीवर पण तुम्हाला प्लास्टर दिसतं, ते सल्ला पण प्रॉपर बसत नाही आणि नंतर पोपडे पण जातात.
हां,
तुम्ही तो एकदम बरोबर सांगितली ती माहिती.
आता हे देवघर आहे. देवघर साधारणतः पाच बाय सहाच आहे.
मोठं आहे भरपूर
मोठं देवघर केलं आणि पूजेसाठी पण असे दोघं तिघं जण बसले पाहिजे, दोघं जण कमीत कमी बसले पाहिजे.
आरामात. हा, म्हणजे मुलं छोटे आणि तुम्ही म्हणजे बसू शकता बरोबर.
हा, घरामध्ये आपण घर भरपूर मोठं बांधू शकतो, पण
मोठी पूजा बरोबर.
हम्म.
देवघराला एकदम देवघराला कंजेस्टेड जागा नकोय.
आता इकडे काय पाठीमागे किचन, आणि खाली किती बेडरूम आहे?
किचन
दोन बेडरूम आहे खाली,
खाली दोन बेडरूम आणि किचन आणि हॉल, वरती एक बेडरूम आणि म्हणजे मास्टर बेडरूम आहे.
आणि वरती मास्टर बेडरूम आणि ओपन टेरेस.
हो, बाल्कनी.
ओके. अरे बापरे, तुमची किचनची साईज तर खूपच एकदम प्रशस्त वाटली, मोठी आहे एकदम.
किचन मोठा ठेवला.
हम्म, हम्म.
काही येतात बऱ्याच वेळेस कार्यक्रमाच्या वेळेस स्वयंपाक करायला, तिथं जागा पुरत नाही त्या स्वयंपाकासाठी, म्हणून किचन मोठा केला आणि ट्रॉल्या वगैरे खाली बनवण्यासाठी पण एक मोठा स्पेस दिला.
हम्म. हम्म. आणि किचनची खूपच काय साईज आहे याची?
याची किचनची माझ्या मते बारा बाय पंधराचा आहे एल टोटल, पंधरा हां
ओके, बारा बाय पाच.
टोटल बारा बाय किंवा दहा बाय बारा बाय पाच नाही मला बारा बाय योग्य दिसतोय.
बारा बाय पाच नाही, बारा आणि पाच एल एल सेप आहे त्याचा.
नाही पाच हा येतो दोन, बारा बाय पाच येतो. आणि पण खूपच म्हणजे किचनचा आणि हा ऍक्च्युली मी ग्रॅनाइट थोडं वेगळं दिसतंय.
ते आर्टिफिशियल ग्रॅनाइट आहे, स्टँडर्ड आहे आणि म्हणजे खराब होत नाही, त्याचे स्वयंपाकाचे डाग वगैरे पडते नाही, पडले तर ते ताबडतोब पुसून जातात पाण्याने, म्हणून ते थोडेसे आर्टिफिशियल वापरले त्याला.
ओके, म्हणजे स्टँडर्ड रेग्युलर नाही म्हणजे
आणि वॉश बेसिंग पण मोठं ठेवलं, समजा भांडे वगैरे भरपूर असतात ते वरती कलर वगैरे खराब होऊ नये म्हणून पूर्ण स्टाईल घेतली आणि त्याचे
नाही आणि चांगली कलर पण तुम्ही कॉन्ट्रास्ट एकदम मॅच केला बरोबर प्रॉपर किचन.
ऑइलचे पण डाग वगैरे पडते नाही कलरवरती, म्हणजे कलरवरती डाग पडू नये म्हणून स्टाईल पूर्ण बसवली.
ओके.
तर ते समजा कधी कार्यक्रम असेल तर लेडीज या हॉलमध्ये बसत नाही किंवा मग बेडरूममध्ये बसत नाही, त्याच्यासाठी पण मोठा किचन.
हम्म ओके. जागा मोठीच पाहिजे, तुम्ही ते एकदम परफेक्ट.
आणि अजून एक प्लस पॉईंट याच्यात, घरातले सगळे सर्व व्यक्ती एका ठिकाणी बसून जेवतात एकत्र.
हा बरोबर
समजा किचन जर छोटा असेल तर दोन व्यक्ती तिकडं दोन इकडं असं बसतात, तसं इथं नाही.
बरोबर.
मोठा किचन असेल तर एका ठिकाणी बसून सर्व एकत्र जेवतात.
हम्म. म्हणजे डायनिंग पण तुमचा किचन मध्येच तुम्ही तो परफेक्ट घेतलाय, त्यामुळे साईज मोठी.
हो,
आणि इकडं काय ड्राय बाल्कनी का?
इकडं युटिलिटी एरिया आहे.
हा, तो पण भरपूर मोठा आहे साईज त्याची.
हो, तो पण मोठा ठेवला, एक चार बाय दहा आहे.
ओके, पूर्णच साईज
आणि इकडं हा धुणं भांडे वगैरे काही बाकीचं.
पूर्णच थ्रू आउट घेतलेला आहे.
हो,
जेवढा तुमची विड्थ आहे आपल्या बंगल्याची ना, तेवढी पूर्णच तुम्ही युटिलिटी एरिया ठेवलेला आहे, कारण जागा तुमच्याकडे तेवढी उपलब्ध होती.
हां, जागा भरपूर आहे त्याच्यामुळे थोडंसं
पाठीमागं पण भरपूर झाडं डेव्हलप केलेली तुम्ही इकडे. म्हणजे हे खरंच ऍक्च्युली दोन तीन वर्षाची मेहनत आहे तुमची, म्हणजे तुम्ही ज्याला झाडं लावले.
आमचं झाडांवरती जास्त प्रेम आहे सर्वात.
नाही नाही पाहिजेच. म्हणजे इथपर्यंत बाउंड्री आहे तुमच्या प्लॉटची.
हो, इथपर्यंत या. आणि त्याला पूर्ण वॉल म्हणजे कंपाऊंड करून त्याला पडदे टाकली. प्लास्टर जे आहे ते प्लास्टर पण आपल्या देखरेखीखाली झालं, म्हणजे छोट्या छोट्या चुका त्या दुरुस्त करण्यास सांगितलं त्यांना.
हा हा नाही नाही
समजा हे लेंटल आहे, लेंटलला धारकोर एकदम परफेक्ट आली पाहिजे,
हा, एकदम फिनिशिंग पण चांगली प्रॉपर वाटते हा.
फिनिशिंग चांगली आली पाहिजे. वरती स्लॅब आहे, स्लॅबला बघा त्याला प्लास्टर करण्याची पण गरज नाही,
हा ओके. म्हणजे जे स्लॅबचं तुमचं सेंट एक आता बघा, स्लॅबचं जे मटेरियल होतं त्यात कुठंच तुम्हाला काही गॅप दिसणार नाही.
ते पूर्ण प्लायवूडमध्ये प्लायमध्ये ते स्लॅब भरलेला आहे, म्हणजे त्याला फिनिशिंग आली पूर्ण.
क्वालिटी आहे, पूर्ण क्वालिटी आहे. त्यामुळे तुम्ही ते खूप म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलंय. आणि जनरली काय होतं, लोक हाच खर्च वाढतो नंतर. काय लोक म्हणतात खर्च वाढला, समजा खालीवर झालं, प्लास्टरला मटेरियल जास्त लागणार, वेळ जाणार, ते नंतर पडणार. याच छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने फिनिशिंग. जनरली गावाकडं जे ओनर असतात ना, ते एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, तर तुम्ही खूप छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन फिनिशिंग एकदम प्रॉपर करून घेतलेली. इकडे बेड बेड हा कोणता मास्टर बेड?
इकडं बेडरूम आहे, तर हा बारा बाय चौदाची साईज याची.
ओके.
आणि इथं हे कपाटाला म्हणजे इथं टॉयलेट बाथरूमचं नियोजन होतं, परंतु आम्ही कॅन्सल करून ते इथं फर्निचरसाठी एवढा स्पेस ठेवलेला आहे.
हा हा
म्हणजे स्पेस कोणताच वेस्टेज जाऊन दिलेला नाही आम्ही. खिडक्या पण मोठ्या ठेवल्या, एक चार बाय चारच्या खिडक्या आहे, चार बाय पाचचे, सॉरी चार बाय पाचची.
ओके, पासून साईज मोठी भरपूर. आणि हा बरोबर साईज.
आणि व्हेंटिलेशन चांगलं राहावं म्हणून खिडक्या मोठ्या ठेवल्या.
हम्म तिकडे पण एक बेडरूम आहे ना?
इकडे एक बेडरूम आहे.
हा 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 एक सेपरेट इंडियन स्टाईल टॉयलेट आहे.
इथं टॉयलेट बाथरूम आहे, एक इंडियन टॉयलेट आहे आणि इकडे
इंडियन स्टाईल सेपरेट टॉयलेट आहे आणि हे बाथरूम केलंय तुम्ही.
आणि इकडं एक बाथरूम आणि प्लस ते कमोड
हा, ओके, म्हणजे two in one अटॅच bathroom.
two in one आहे इकडे. याला पण पूर्ण स्टाईल बसवलेली वरतीपर्यंत आणि यात थोडीशी फिनिशिंगसाठी हे मध्ये गोल्डन पट्टी टाकली.
बरोबर. हा, हे भारी ते ते त्यांनी लुक थोडा झाला तुमच्या बाथरूमचा. आणि ते मला एक गोष्ट आवडली तुमची, कारण तुम्ही इंडियन स्टाईल टॉयलेट ठेवलंच ठेवलं, त्यासोबतच जे आपलं कॉमन बाथरूम होतं त्याच्यावर तुम्ही वॉशरूम पण घेतलं आणि कमोड पण घेतलं.
ते आपण काय केलं, वृद्ध माणसांसाठी ते कमोड इथं शिफ्ट केलं
हा, नाही ते केलंच पाहिजे ऍक्च्युली, कारण वृद्ध माणसांना ते
आणि वृद्ध माणूस हा जिना चढून वरती जाऊ शकत नाही म्हणून आपण ते इथं ठेवले.
बरोबर एकदम. आणि हा बेडरूमची साईज पण
हा बेडरूम आहे, हा बारा बाय बाराचा आहे.
हा दोन नंबरचा बेडरूम आहे खाली, म्हणजे ग्राउंड फ्लोअरला तुमचे दोन बेडरूम, किचन, हॉल आणि वरती एक बेडरूम आहे.
हो, दोन नंबर बेडरूम. हो,
तर ग्राउंड फ्लोअरचा एरिया किती आहे तुमचा?
साडेबाराशे स्क्वेअर फूट, बाराशे पस्तीस.
बाराशे पस्तीस हा ग्राउंड फ्लोअर आहे फक्त म्हणजे.
हो हो आणि याच्या बाहेर वेगळं ते युटिलिटी वगैरे तो एरिया वेगळा.
ओके, नाही तरी पण बाराशे पस्तीस मध्ये जनरली ना तुमच्या याच्यामध्ये खूप मोठा जास्त स्पेस आहे.
आणि हा जिना, हो, ह्या बाजूला बेडरूम आहे.
ओके, घेतलाय का?
हा बेडरूम आहे बारा बाय चौदा साईज याची.
ओके
हा मास्टर बेडरूम आहे.
ओके, हा मास्टर आहे का?
हो, याची बारा बाय चौदा साईज आहे, मास्टर बेडरूम आहे.
ओके,
आणि यात
आणि अरे बापरे, इकडं तुम्ही ओके,
इकडं बाथरूम आहे.
अरे बापरे, हे तर खूपच हे मोठं केलेलं आहे.
याची पाच बाय दहाची साईज आहे.
पाच बाय दो दहाचं तुम्ही जे मास्टर बेडरूमचं वॉशरूम केलेलं आहे, म्हणजे याच्यात बरं म्हणजे भरपूर मोठ.
हा, यामध्ये कमोड आहे भांड आणि इथं वॉश बेसिंग आहे.
हम्म. ओके, पण तरी साईज खूप मोठी आहे.
म्हणजे साईज मोठी ठेवली थोडीशी. आणि वरती पी ओ पी केला याला, थोडा मोठा असल्यामुळे पी ओ पी केला.
अरे, आवडलं. हा
आता ते गेस्ट रूमसाठी पण आहे, गेस्टसाठी थोडंसं चांगलं आकर्षक राहावं म्हणून.
हा, जास्त केस. हम्म, बरोबर. ही बाल्कनी.
आणि हा बाल्कनीचा एरिया आहे,
ओके.
हा तीन बाय बारा आहे, सॉरी तीन बाय चौदा. आणि इथं याचं डोर आहे, काचेचा डोर आहे इथं.
ओके, हा ते आपलं स्लायडिंगचं स्लायडिंग गेट आहे, त्यामुळेच ही ही जी साईज आहे खूप मोठी आहे.
हो, स्लायडिंग. हां,
याची साईज जवळजवळ किती? सात बाय सहा.
याची सात बाय सहा साईज आहे.
बरोबर.
आणि इथं वरती पण पी ओ पीचं नियोजन केलं, पण ते पी व्ही सीमध्ये आहे पी ओ पी.
इथं पण पीओपीचं नियोजन आहे. हा बरोबर. पीव्हीसी का?
हे म्हणजे ते वातावरणाच्या याच्यानुसार ते जिप्समचं खराब होतं पाणी वगैरे लागून, म्हणून ते पीव्हीसी केलं.
हम्म. हा बरं, पाणी वगैरे लागलं तर. आणि ग्रॅनाइट पण तुम्ही थ्रू आउट घेतलं, म्हणजे तुमच्या ज्या बाल्कनी असतील तुम्ही थ्रू आउट ग्रॅनाइट यूज केलं. तुमचा जो आता हा जो मास्टर बेडरूम आहे ना, हा तुमचा काय म्हणतो आपण त्याला, या पूर्ण बिल्डिंग बंगल्याचा एक हायलाईट आहे. म्हणजे ही जी तुम्ही तुमचं या मास्टर बेडरूमची जी साईज आहे किंवा जी याचा वॉशरूमचा एरिया आहे किंवा तिची बाल्कनी आहे, म्हणजे ही एकदम अफलातून आहे. म्हणजे इथं तुम्ही तो एकदम किचन, तुमच्या दोनच गोष्टी म्हणजे एकदम हायलाईट आहे. तुमचं टोटल सगळंच भारी आहे, पण तुमचं किचन आणि मास्टर बेडरूम जो वरचा आहे ना तो खूपच जास्त प्रशस्त वाटला. आणि आता हा जो ओपन टेरेस आहे, ग्राउंड फ्लोअर किती बोलले तुम्ही
हा बाराशे पस्तीस स्क्वेअर फूट, फ्लोअर चारशे पन्नासचा आहे.
स्क्वेअर फीट? आणि फर्स्ट फ्लोअर? ओके, चारशे पन्नास मध्ये मास्टर बेडरूम आणि वॉशरूम आणि हेडरूम.
मास्टर बेडरूम आणि वॉशरूम. हा हा
साधारणतः सतराशे स्क्वेअर फुटापर्यंतचं टोटल बांधकाम.
साडे सोळाशे ते सतराशे पर्यंत जातो.
आणि हा ओपन टेरेस म्हणजे भरपूर मोठा ओपन टेरेस राहिलेला आहे. इथं बघू शकता हा जो ओपन टेरेस आहे हा एकंदरीत आहे ना खूपच मोठा आहे. म्हणजे ते जनरल
कधी समजा नाईटला कार्यक्रम आहे एखादा, वरती इथं जेवणासाठी पण बैठक व्यवस्था होऊ शकते.
एकदम परफेक्ट आहे.
एअरपोर्ट आहे, Shirdi airport.
कोणतं airport? Okay, Kakadi airport ना?
हो, काकडी किंवा शिर्डी एअरपोर्ट, शिर्डीच बोलू आपण त्याला.
हा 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 किती किती
दीड किलोमीटरच्या अंतरावरती.
ओके. आणि म्हणजे हा जो रोड ते एअरपोर्ट मुळेच मोठा होतोय का?
हो, हाच अठरा फूट अठरा मीटरचा रोड आहे हा, शिर्डी पुणा हायवे.
हा समोर येतो. ओके ओके, शिर्डी पुणे.
हा पूर्ण कॉन्क्रीट आहे आणि पन्नास किलोमीटर कमी होणार आहे याने शिर्डीला येण्यासाठी पुण्याहून.
हम्म ओके, म्हणजे जे इथून संगमनेर लवकर जातो त्यांना तिकडे जायची गरज नाही आता.
नाही, डायरेक्ट इथून पुण्याहून निघाला की ह्या रोडनी शिर्डी पर्यंत सतरा लाख रुपये गेले आमचे
हम्म.
सतरा लाखापर्यंत आता एवढं या कंडिशनला
बजेट झालं आणि अठ्ठावीस ते एकोणतीस लाख रुपये पूर्ण बजेट आहे त्याचं.
पूर्ण बजेट. आणि हे काम सगळं तुम्ही स्वतः केलं की इंजिनियरला दिलं?
नाही, इंजिनियर थ्रू केलेलं आहे.
बरं
बारा एक चौदाशे एकवीस रुपये स्क्वेअर फूटने आम्ही इंजिनियरला पैसे दिले, परंतु आपल्या हिशोबाने जे समजा मटेरियल आहे, स्टाईल आहे, ग्रॅनाइट आहे, हे सर्व आपण आपल्या पसंती.
इंजिनियरला. अच्छा, ओके ओके. हां, म्हणजे कस्टमाइज करून घेतलं तुम्ही तुमच्या लेवलला आणि जे काय थोडीशी जी काय रक्कम रा वाढली.
हो, त्यांची जी रेंज ठरलेली आहे या रेंजपर्यंत ते मटेरियल आपल्याला देणार आहे अवेलेबल करून,
बरं बरं
नाही नाही
परंतु त्याच्या बाहेर जर गेलं तर आपलं आपण खर्च करायचा. ते टोटल अठ्ठावीस ते एकोणतीस लाखापर्यंत जाते.
म्हणजे आता लाखापर्यंत जातो.
बरोबर आहे ना. म्हणजे अठराशे स्क्वेअर फीटचं जे बांधकाम आहे ना, आतापर्यंत जर तुमच्या खिडक्या झालेल्या आहेत तरी तुम्हाला सतरा लाखापर्यंत खर्च झालेला आहे. म्हणजे तरी खूपच मोठी अचिव्हमेंट आहे.
हो, सतरा लाख.
म्हणजे तुम्ही फिनिशिंग म्हणजे इथं जनरली काय इथलं जी फिनिशिंग किंवा इथं जी क्वालिटी ऑफ मटेरियल आहे हे खूपच चांगल्या पद्धतीचं आहे, प्रीमियम
प्रीमियम वापरलेलं आहे.
वाळू वगैरे, वाळू चांगली आहे,
आहे. वाळू एकदम प्रीमियम नदीची रिव्हर सँड, ऍक्च्युअल जी रिव्हर सँड होती ती वापरलेली, आर्टिफिशियल सँड असेल किंवा वॉश सँड असेल वापरलेली नाही, प्रॉपर रिव्हर सँड वापरलेली. मटेरियल पण स्टील पण तुमचं चांगल्या क्वालिटीचं. काल काल कोणत्या कंपनीचं होतं?
स्टील पण
पोलाद.
पोलादचा स्टील वापरलं
हा, म्हणजे पोलादचं स्टील बघा, क्वालिटीचं स्टील वापरलं. आणि
आणि खडी पण साईज, एक गाडी आली होती तिची साईज थोडीशी छोटी होती, ती गाडी रिटर्न करून दुसरी गाडी घेतली.
हा म्हणजे या तुम्ही गोष्टी स्वतः म्हणजे मटेरियल पण तुम्ही म्हणजे जे प्रॉपर वापरलं आणि तरी पण सतरा लाखात ह्या स्टेज पर्यंत बंगला येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. अठ्ठावीस एकोणतीस लाखात तर शंभर टक्के कम्प्लीटच होणार. आणि तुम्ही ज्या तुमच्या पसंतीच्या काही गोष्टी, समजा तुम्ही किचनचं ग्रॅनाइट बोलले चेंज केलं, तुम्हाला जे पाहिजे होते ते तुम्ही घेतलं, स्टाईल चेंज केली, सिंक तुम्हाला पाहिजे चेंज केली, कम बरंचसं मटेरियल तुम्ही चेंज केलं, प्लास्टर जे कारागीर होते तुम्ही ते बऱ्याच प्लास्टर त्यांना परत करायला लावलं, अशा बऱ्याचशा गोष्टी. त्यामुळे तुम्ही जी कॉस्ट वाचलेली आहे आणि प्रीमियम आहे तुमचा बंगला एकंदरीत. सचिन, काय आहे तो?
आता येणार झालं ना आपल्याला.
अं, तर हा एक आणि आता एक सांगा तुम्ही, तुमचं सॅटिस्फॅक्शन लेवल काय आता?
नाही, त्यांच्याकडूनच आता शेवट
ठीक आहे.
करतात.
तर कामामध्ये बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, आपण सर्वस्वी इंजिनियरवरती सोपवून चालत नाही नाही किंवा मग कारागीरवरती सोपवून चालत नाही.
बरोबर, करेक्ट करेक्ट
त्याच्यावरती पूर्ण लक्ष दिलं पाहिजे. तो कारागीर कसं प्लास्टर करतो, कसं बांधकाम करतो, कशी वीट वापरतो, सिमेंट कसं वापरतो, या गोष्टींवरती लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर
समजा प्लास्टरला आहे अंबुजा सिमेंट वापरलं पाहिजे, अल्ट्राटेक वापरलं पाहिजे बांधकामाला.
बरोबर.
म्हणजे या गोष्टी पूर्ण लक्षात घेऊन त्या त्यांच्या त्याच्यावर मॉनिटरिंग केलं पाहिजे, ऑब्झर्वेशन केलं पाहिजे त्याच्यावरती.
म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं आहे की हा मॉनिटरिंग केलं. Yes yes yes
आणि तेव्हा ते आपल्याला थोडंसं कामामध्ये पण समाधान मिळतं.
ओके पैसा, बरोबर बरोबर.
आपण जे पैसा खर्च करतो त्याचं आपल्याला एक समाधान मिळतं त्या कामामध्ये आणि क्वालिटी पण मिळते.
शंभर परफेक्ट.
अशा दोन्ही गोष्टी, क्वालिटी आणि आपलं समाधान.
आणि तुम्ही म्हणजे एवढा मोठा खर्च केला, सतरा लाख रुपये आता झाले, तुमचं सत्तावीस अठ्ठावीस लाखाचं बजेट आहे आणि एवढा शे- तुम्ही प्लॉट पण विकत घेतलाय, तुम्ही डेव्हलप पण केलाय, तर एवढा खर्च म्हणजे कशाच्या माध्यमातून अचीव केला सगळं तुम्ही?
आमची शेती आहे, प्रॉपर व्यवसाय आहे.
हा हा
शेतीमध्ये आमचे सर्व घरातले सर्व व्यक्ती कष्ट करतात आणि पशुपालन पण आहे.
ओके. हा कि किती गाई वगैरे?
त्याच्या सर्व माध्यमातून एक सात आठ गायी आहेत.
ओके.
एक तर सर्व बॅलन्स करून आम्ही हे काम चालतो चालू ठेवलेलं आहे.
नाही, नाही, मोठी नाही, कर्ज वगैरे तुम्ही केलेलं नाही तरी हे स्वतः जे शेतीतून आलेले पैसे तिथं लावले, तेथूनच गेले.
नाही, कर्ज नाही.
म्हणजे तर हाच एक प्रयत्न होता आमचा तुम्हाला या घराचा रिव्ह्यू दाखवण्याचा किंवा हा जो प्लॉट डेव्हलप केलेला आहे या सगळ्या गोष्टी दाखवायच्या. आणि याच्या अ, ठोंबरे सरांनी अतिशय चांगली माहिती दिलेली. आणि जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तुमच्या काही कमेंट्स असतील, आम्हाला कळवा. आम्ही तुम्हाला नक्कीच या त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि भेटूया पुन्हा एका- अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या अ, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.